हे बघा मैत्रिणींनो, आमची घट चांगल्या प्रकारे याच्यात धन आलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, दिसत असेल तुम्हाला. आणि हे आमची देवी, हे आमची घटस्थापना अशा प्रकारे आम्ही केली आहे मैत्रिणींनो. अखंड दिवाही लावलेला आहे. इथे देवीचे शृंगार ठेवलेला आहे. देवीची ओटी भरून खण वगैरे सगळं काही आहे त्याच्यामध्ये. हे स्वामीचरित्र सारामृत मैत्रिणींनो नियमित पठण करते मी. तर मैत्रिणींनो, आज आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा पाठ वाचावा हे बघणार आहोत. त्याचे काही नियम आहेत का काही वगैरे सगळं काही बघणार आहोत. तर चला मग बघूयात. तर मैत्रिणींनो, हा आहे दुर्गा सप्तशतीचा पाठ. हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातनं घेतलेला आहे. हा दिंडोरी प्रणित आहे. आपण कोणत्याही दुकानातनं हा खरेदी करू शकतो मैत्रिणींनो. तर या मैत्रिणींनो, हा मराठीत अनुवाद आहे दुर्गा सप्तशतीचा, आपण केंद्रातनं घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, याचा अनुवाद केलेला आहे श्री संत अच्युत महाराज, श्री शिवभुवन श्री क्षेत्र कौंडिन्यपूर अमरावती यांच्या आहे हा ग्रंथ अनुवाद मैत्रिणींनो. आणि यात आहे मैत्रिणींनो एकूण 13 अध्याय. हे सर्व 13 अध्याय आपल्याला एका दिवसात पठण करणे म्हणजेच एक पाठ पूर्ण करणे होतं मैत्रिणींनो. तर ह्या पाठात या श्री दुर्गा सप्तशतीचे आपल्याला किती पाठ करायचे आहे हे आपल्या मनावर आहे मैत्रिणींनो, आपल्या इच्छेवर आहे. तर काही महिला याचा एक पाठ करतात, काही 3 करतात, काही 9 करतात, 14 करतात, 21 करतात. ज्याची इच्छा जेवढी असेल तो तेवढी पाठ करतो मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, याचे नियम असे आहेत की एकदा जर आपण हे पुस्तक वाचायला बसलो तर 1 ते 13 अध्याय होईपर्यंत आपण जागेहून उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. पुन्हा पाठ होऊस तर आपण फक्त पाठामध्येच लक्ष द्यायचं. पाठ अशा प्रकारे वाचायचा की आपल्याला तो ऐकू आला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ऐकू येत असल्यामुळे थोडा मोठ्या आवाजात बोलायचं म्हणजे वाचायचं, कारण मग आपल्याला आळस येत नाही आणि थकवाही येत नाही, आपल्याला फ्रेश वाटतं. हा असा माझा अनुभव आहे मैत्रिणींनो, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आणि दुसरा नियम असा आहे की हे पाठ आपण हातात घेऊन न वाचता त्याला असेच पाटावर ठेवावे आणि त्याचे पठण करावे मैत्रिणींनो. आणि पठण करण्या अगोदर आपल्या पाठाला, पोथीला हळदी, कुंकू आणि एक फूल अर्पण करून त्याचा नमस्कार करावा आणि मातेला प्रार्थना करावी की हे माते, मी हा ग्रंथ वाचत आहे, माझ्याकडनं चुकून जर काही चुकी झाली, काही चुकलं तर मला क्षमा कर, असं प्रार्थना करून ग्रंथपठण करायला सुरुवात करावी मैत्रिणींनो. आणि हा ग्रंथ तुम्ही दिवसातून कधीही वाचू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ग्रंथ वाचू शकता मैत्रिणींनो. तर ह्याच्यात आहे 13 अध्याय. 13 अध्याय पूर्ण आपल्याला एका दिवसात पठण करायचं असतं. तर मैत्रिणी, हे पठण करायला आपल्याला दीड दीड तास लागतो. 13 अध्याय पूर्ण झाल्यानंतर हा बघा, हा आहे 13वा अध्याय. हे 13 अध्याय पूर्ण झाल्यावर इथपर्यंत आहे. 13 अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक ही क्षमा प्रार्थना आहे, ही आपण पठण करायची मैत्रिणींनो. अशा प्रकारे हे सर्व काही पठण करावं लागतं मैत्रिणींनो. आणि ही सेवा करणे कधीही चांगले असते मैत्रिणींनो. याने आपल्या कुलदेवतेची पूजा होते आणि आपले कुलदेवताही शांत होतात आणि त्यांचा कुलाचारही होतो मैत्रिणींनो. ही सेवा करणे अत्यंत चांगले मानले जाते मैत्रिणींनो. अगदी शुभ अशी ही नवरात्रीत पूजा मानली जाते मैत्रिणींनो. त्यामुळे श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ प्रत्येक स्त्रीने एक का होईना नक्की करावा, जेणेकरून आपले कुलदेवतेचा कुलाचार पूर्ण होईल मैत्रिणींनो. अशा प्रकारे नवरात्रीत देवीची सेवा करावी मैत्रिणींनो. आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना मैत्रिणींनो सर्वात महत्त्वाचं, आपण साडी घालावी, काचेच्या बांगड्या घालाव्या आणि पायात जोडवे असू द्या, पैंजण असू द्या, जेणेकरून आपला सगळा शृंगार व्यवस्थित राहील. असं सर्व करूनच पठण करावं मैत्रिणींनो. अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचे असे लहानसे व्यवस्थित साधे सिंपल असे नियम आहेत मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय. नमो देवे महादेवे शिवाये संतत नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता नमः.